गीतेमध्ये सांगितलेले भगवान श्रीकृष्णाचे शब्द आजही आयुष्यात पुढे जाण्याची प्रेरणा देतात. अशा वेळी कोणत्याही समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि जीवनात यश मिळवण्यासाठी भागवतगीतेच्या काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. असे मानले जाते की जो कोणी भागवतगीतेच्या या पाच गोष्टी आपल्या आयुष्यात लक्षात ठेवतो त्याला प्रत्येक कार्यामध्ये नक्कीच विजय प्राप्त होते. हे भागवतगीतेचे अनमोल शिकवण आहे. जीवनाचा नवा मार्ग दाखवते, तुम्हाला नव्याने आयुष्य जगायला शिकवते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या जगात आपल्याला स्वतःहून अधिक चांगल्या प्रकारे कोणीही ओळखू शकत नाही, म्हणून स्वतःचे मूल्यांकन करणे खूप महत्त्वाचे आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो मनुष्य स्वतःचे गुण आणि उणीव ओळखतो तो समाजात स्वतःचे व्यक्तिमत्व घडवून प्रत्येक कामात यश मिळवू शकतो. त्यामुळे आत्मपरीक्षण महत्त्वाचे आहे. भागवतगीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की मनुष्याने परिणामाची इच्छा सोडून आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मनुष्य जे काही काम करतो त्याला त्यानुसार फळ मिळते. म्हणूनच माणसाने सत्कर्म करत राहिले पाहिजे. चांगल्या गोष्टीचे नेहमी चांगलेच फळ मिळते. भागवतगीता उपदेशानुसार आपले मन हेच आपल्या दुःखाचे कारण आहे. अशा स्थितीत श्रीकृष्णाने भागवतगीतेमध्ये सांगितलं आहे की ज्या व्यक्तीने आपल्या मनावर ताबा ठेवला आहे तो मनातील अनावश्यक चिंता आणि इच्छापासून दूर राहतो. शिवाय असा व्यक्ती आपले ध्येय देखील सहज साध्य करू शकतो. व्यक्तीने संशय किंवा संशयाच्या स्थितीत राहू नये. जे लोक संशयाच्या स्थितीत राहतात ते काही चांगले करू शकत नाही. जीवनात नेहमी स्पष्ट दृष्टी असावी, अशाने तुम्हाला यश मिळवणे सोपे होते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात रागाच्या भरात एखादी व्यक्ती स्वतःवरील नियंत्रण गमावते आणि रागाच्या भरात चुकीच्या गोष्टी करते. कधी कधी रागावलेली व्यक्ती स्वतःचे नुकसान देखील करते. भागवतगीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की रागाला स्वतःवर वर्चस्व गाजवू देऊ नये. तुम्हाला राग येत असेल तर स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर सर्व गोष्टी बिघडू शकतात. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.